आजकाल मनासारखा जोडीदार मिळण्यास अनेक समस्या येतात. बऱ्याच वेळा लग्नाचं वय निघून जातं तरीही देखील विवाह जमत नाही. या गोष्टींची सर्वाधिक चिंता ही मुलामुलींच्या आईवडिलांना असते. आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये यावर काही उपाय सुचवण्यात आलेले आहेत आणि हेच उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला माहिती जाणून घेऊया. दर गुरुवारी पाण्यामध्ये 1 चमचा हळद किंवा शक्य झाल्यास केशर घालून आंघोळ करावी. तसेच गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यात थोडी हळद, गूळ आणि भिजलेला चणा खायला द्यावा. यामुळे लवकरच मुलामुलींचे विवाह होतील. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अविवाहित मुलामुलींनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं टाळायलाच हवं. याचे मुख्य कारण असं आहे की काळा रंग हा शनी, राहू आणि केतू ह्या 3 ग्रहांचे प्रतिनिधित्व करत असतो. तसेच अविवाहित लोकांनी या गोष्टीकडं एक लक्ष द्यायला हवं की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे की त्यांचे तोंड घरातल्या आतल्या बाजूस असायला हवं. ज्यांना आपलं लग्न ठरविताना अडचणी येत असतील त्यांनी तर या गोष्टीकडे लक्ष द्यायलाच हवे. हे लग्न करण्यास इच्छुक असलेल्या मुलामुलींनी झोपताना दक्षिणेस डोकं आणि उत्तरेकडे पाय करून झोपावे. मनाप्रमाणे जोडीदार आणि लवकर लग्न जमण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला हवं तिथं एकापेक्षा जास्त दारं असतील. तसेच विवाहासाठी मुलींना दाखवण्याच्या आदल्या दिवशी किंवा शनिवारी तुरटी ओवाळून विस्तावावर टाकावी. असं 3 शनिवार करावे. याने दृष्ट नजरेने जाते. तसेच विवाहास अडथळे येत असतील तर ते देखील नाहीसे होतील व विवाह चांगल्या ठिकाणी जमेल. मंगळ दोषामुळे देखील विवाह जमण्यास अडथळा येत असेल तर मंगलचंडिका स्तोत्र नित्य पठण करावे. उमा महेश स्तोत्र, पार्वती स्तुती अविवाहित मुलींनी जरूर वाचावी. तसेच अविवाहित मुलामुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे. विवाह इच्छुक मुलींनी शुक्रवारी देवीला फूल किंवा गजरा अर्पण करावे. असे 5 शुक्रवार न चुकता करावे. गुरुवार हा भगवान नारायणाला समर्पित आहे. अशा स्थितीत ज्यांचा गुरु ग्रह कमजोर आहे त्यांनी गुरुवारी माता लक्ष्मीसोबत भगवान नारायणाची पूजा करावी. पूजेच्या वेळी पिवळे वस्त्र परिधान करून नारायणाला गूळ व हरभरा अर्पण करावा.
पिवळे फुलं, पिवळी वस्त्र, पिवळे चंदन अर्पण करावे. शक्य असल्यास उपवास ठेवावा आणि संध्याकाळी मिठाई खाऊनच उपवास सोडावा. जर व्रत पाळता येत नसेल तर पूजा केल्यानंतर गुरुवारची व्रतकथा जरूर वाचावी किंवा ऐकावी. केळीच्या झाडाची पूजा करून त्याला पाणी द्यावे. असं केल्यामुळं गुरुचे स्थान मजबूत होते आणि लग्न जमण्यासाठी अडथळे दूर होतात. यासोबतच गुरुग्रहांशी संबंधित इतर समस्या देखील दूर होतात. ज्यांचे लग्न ठरत नसेल त्यांच्या झोपण्याच्या बेडखाली लोखंडाच्या वस्तू अथवा अडगळीचं सामान ठेवू नये. यामुळं विवाह ठरण्यास बाधा येते. त्याचबरोबर मंगळ दोषामुळे जर एखाद्याचे लग्न ठरत नसेल तर त्याच्या रूमच्या दरवाजाचा रंग लाल अथवा गुलाबी असावा. तसेच विवाहयोग्य मुलामुलींच्या रूमचा दरवाजाचा रंग हा गुलाबी, हलका पिवळा अथवा सफेद असल्यास विवाह जुळण्यास येणारे अडथळे सर्व दूर होतात. तसेच लग्न जुळत नसलेल्या मुलामुलींच्या रूममध्ये उत्तर दिशेला क्रिस्टल बॉल काचेच्या प्लेटमध्ये अथवा पेल्यात ठेवावेत. त्याचबरोबर अविवाहित मुलामुलींनी रोज सकाळी 12 वाजण्याच्या आतमध्ये गणपतीच्या कोणत्याही मंदिरात जावं. गणेशाचं दर्शन घेऊन त्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पहिल्या दिवशी त्याला अभिषेक करावा, पूजा करावी. हा तोडगा विवाह होईपर्यंत दररोज अखंडपणे करावा. मंदिरात जाणे, अभिषेक करणे शक्य जर नसेल तर स्फटिक गणेश, पारद गणेश मूर्ती घेऊन त्यावर अभिषेक करावा. जमल्यास प्रभावी कवच देखील परिधान करावे. कोणत्याही गणेश मंदिरात अथवा आपल्या घरात स्फटिक अथवा पारद मूर्तीवर 21 दिवस रोज 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. पहिल्या दिवशी संकल्प करून, अभिषेक करून, पूजा करून प्रार्थना करावी. विवाह त्वरित होण्यासाठी श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 28व्या अध्यायाचे पारायण लग्न होईपर्यंत अखंडित चालू ठेवावे. कोणत्याही रविवारी, मंगळवार, गुरुवार या वारी शुभ नक्षत्र असताना शुभ मुहूर्तावरती हे पारायण सुरू करावे. पारायण सुरू करताना प्रथम गणपती, शंकराचे व दत्ताचे पूजन करावे. तसेच माझा विवाह त्वरित होण्यासाठी मी हा पाठ वाचण्यास सुरुवात करीत आहे, मला त्यात यश मिळू दे अशी अंतःकरणापासून प्रार्थना करून नवनाथांना नमस्कार करावा. गुलाबाचे अथवा चाफ्याचे फूल दत्ताच्या फोटोच्या पुढे ठेवावे व अध्याय वाचण्यास सुरुवात करावी. विवाह पूर्ण झाल्यानंतर 9 जणांना जेवण घालावे, त्यांना यथोचित दक्षिणा द्यावी व त्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये खूप प्रयत्न करून देखील ज्यांचे लग्न जमत नाही, लग्नाचे वय निघून चाललेले आहेत, यांच्यासाठी काही अगदी सोपे उपाय पाहिलेले आहेत. जर हे तुम्ही उपाय केले तर लवकरच नक्कीच तुमचे लग्न जमेल. आणि जर तुम्हाला काही समस्या असतील, काही तुमचे शंका असतील तर तुम्ही त्या मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांचे लग्न जमत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना लग्न जमण्यासाठी मदतच होईल. तर लवकरच भेटू अशाच एका नवीन भक्तिमय आणि माहितीमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.